अक्षय, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या इथलं जे हे आहे, इथं खाली कुराण काय, हा तिथं माणसं लय म्हणते ते लय असे, तिथं लय मोठे भूत आहेत. पण आमचा चुलता, आमचा आजोबा काय ते आमचं खूप अजिबात नव्हते भेट. आपण जायचं का तिथं?
चला की जाऊ मग.
हा आपण जाऊ, पण आता काय करू, ह्याला नाण्याला घेऊन जाऊ.
जाऊ चला.
आणि आता नाण्याला न्यायचंय, पण आता नाण्याला सांगायचं नाही तिथं आपण काय.
हा चालतंय चालतंय
आता नाण्याला आता फसवून न्यायचंय.
बरं चालतंय चालतंय. बोलवा नाण्याला, नाण्याला बोलवा.
चालते, चला मग. हा मग आज त्याला जाऊ आपण. हा काय, हा आला ना आता नाण्या येतो म्हणलाय काय, मग आला की आपण जाऊ.
हा, जाऊ नाण्याला घेऊन.
चालतंय, ब- हाका मारा बरं नाण्याला, बघ पटपट पट ये म्हणा.
नाही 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 ती मला येतो म्हणलाय. हे आलं, आला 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 हम्म आला गेला.
आला आला आला.
ते नाना चला की आपल्याला जायचंय, ते आपल्या पूर्ण जायचंय शिकारीला.
कुठं कधी आता?
हा आता नाही,
नको, हे अंधार आहे.
नाही काय होत, चल.
आता जायचंय.
नको, भूत असते तिकडे बाबा.
नाही नाही काय नाही, तिकडे भूत नाही.
नाही कोण म्हणलं?
ते कोण म्हणलं तुला?
पहिले आई वडील सांगत होते लय भूत.
नाही नाही नाही, आपले ते आमचं वडील तर सांगत होतं तिथं कोरोनात भूत होती, पण आम्ही भेट नव्हतो म्हणजे मग आपण तरी कशाला भेट.
नको. नाही, मला भीती वाटते बाबा.
काय नाही काय नाही नाही, आम्ही आहे की, आम्ही आहे
चल का आम्ही आहे
आम्ही आहे की.
की, अक्षय आहे, मी आहे, परत पप्पू आहे, आहे की तू
की, तुला काय करायचं? चल.
नको, घरचे खवळते आणि भूत
चल.
नाही
नाही
नाही खवळत,
असते बाबा.
घरचे खवळत आम्हाला खवळ, तुला कुठलं खवळ?
सांगायचं नाही घरी.
चल.
हा, सांगायचं नाही, कळलं मग.
आप आपण सांगायचंच नाही घरी.
नाही कळत.
चल.
किती अंधार झालाय, नको आता अंधाराचं.
नाही का?
आण- आणखी लय टाइम आहे आणखी.
नको.
नाही चला लगेच येऊ.
चल का
चला
चला
लगेच येऊ, चला.
चला चला उठा.
उठा, चला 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 चला.
ए, चला
हे नको मला.
ए, चल का.
नको येला का मला?
ए, चला.
ए नको, घरची खवळते, नको का मला.
ए, चल का नाणे, काय नाही होत, चल.
अरे काय होत नाही, काही होत
अरे घरची शिवाय देते मला, नको.
नाही खवळत,
नाही. काय आमचं
अरे नको,
चल.
आमचा आजोबा पंजोबा बी यायचं इकडे.
अरे नका नेऊ मला तुम्ही, ऐका.
अक्षय बी आलता का नाही विचारा
नाण्या,
मी मी पण आलतो दुपारी, चल.
बघा.
नको मला बाबा.
नाही काय होत नाही, चल.
अरे नाण्या चल का तू. ए नाण्या आहे का तुझ्यामुळे ससा गेला बघ.
हा, माझ्यामुळे गेला.
मग कोणामुळे गेला?
तो नाही पळाला, नाही पळाला
तू पळाला म्हणून गेला.
माझ्यावर
फास्ट काय
त्यात परत
उचलता का तुम्ही?
तो नाही पळाला.
काका बी नाही पळाला.
ए मी
हा.
हा.
तुम्ही लय पळालो हा.
ए तू पळालाच नाही.
आपल्या इथे पळत
हा. नाही नाही.
मला नाही यायचं बरं का.
यार काय झाले?
नको म्हणलेलं मी तुम्हाला.
अरे अरे आपण नीट नाही बघितलं आणखीन.
मला नाही यायचं, जा.
अक्षय चल
मला नाही यायचं.
चल नाण्या, जाऊन बघू आपण.
नाही नको मला आपल्या.
अरे जाऊन
चल चल चल
नको.
बघून येऊ, चल चल
बघू.
काल ऐकायला आणलेलं मला. मला नाही
बघून
चल
यायचं मला
येऊ.
अरे बाबा अरे बाबा तू चल बाबा.
नाही यायचं भाऊ, धर. नाही मला यायचं तर.
दुसरं काहीतरी असेल, अरे दुसरं काहीतरी असेल का नाण्या, दुसरं काहीतरी असेल, चल.
अरे बाबा चाललंय कोणतरी. चल चल अरे चल आई गेला तो काय
मला यायचं जरा. मला नाही यायचं भाऊ, मी बघित अरे मी
अरे तू
बघितलं तिथं?
बघितलंय, नको मला.
बघितलं नाही लागत, चल.
ए, नाही मला यायचं.
चल चल चल
चल बाबा.
मला नको बाबा.
चल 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 चल.
हा, हा.
अरे चल, नाही काय नाही तिथं.
मी नाही येणार आहे.
चल चल.
अरे मी बघितलं मी.
अरे नाही काय नाही, चल तिथं.
नको नको.
चल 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 चल. अरे चल बाबा, चल. अरे थांब ना, बघू ना बाबा इथं काय आहे ते.
अरे नको बाबा, मी बघितलंय. नको.
अरे नाही काय नाही, अरे काय नाही लागा, चल
नाही काय नाही.
बघितलंय काकाला का मी?
चल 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 चल. नाही काय नाही.
अरे पप्या नको, ऐक तू माझं ऐक.
अरे नाही का
अरे अरे
अरे मी
नाही,
नाही काय नाही काय नाही
बघितलंय माझे.
आपण बघू तर काय आहे ती.
नाही काय नाही काय
नको.
जवळ तर
नाही, बघू चल.
अरे नको बाबा.
चल, जवळ तर चल, जवळ चल.
त्याच्या मी आहे की का आयला कोणतं लागा इथं शर्ट अडकवलाय तो लागा, त्याला बेलाय लागा नाण्या.
आयो शर्ट लागा नाणे बेताय लागा तू.
मला काय माहित शर्ट अडकवलेला.
ए तू नाही शाना लागा नाण्या,
अरे तू बेला
हा
तू
आम्हाला
पण बेडवलं
लागा
पण बे
नाण्या.
ह्याला बेलाय लागा, ह्याला शर्टाला.
दाखवतो लागा नाणे. हे
हा
नको बाबा, भूत आहे म्हणून सांगितलंय.
लय बे नाही
ए लका आमचे लागा चुलता चुलती बेत नव्हती लागा आजोबा, ही आमची अजिबात
हा आम्ही
नाही लागा
नव्हती बेत काय.
बघितलंय
आम्हाला बे
बघ ही काय आहे
त्या दिवशी.
दाखवतो तू, आम्हाला बे
हातात,
नाण्याला लय
दाखवतो.
काय आहे इथं शर्ट ही बघितला का?
बेडावलं का
हा मग काय तर
अगं सगळं असतो ना, आम्हाला बे दाखवतो.
तुमच्या संग येणार परत.
गपला करा का नाणे, ती शर्ट होता का शर्ट ती.
हा गप्पा फसून आणताय तुम्हाला काय. हा शर्ट होता तेव्हा.
शर्टाला एवढा बेल आहे तर भूत दिसल्यावर किती बेलो असतो आपण नाण्या.
मी नाही बाबा परत येणार तुमच्या संग.
आयला जाऊन द्या बाबा, माझं चुकलं, मीच आणलं तुम्हाला काय.
गपला का काका, तू शेणा सुरत असून तुला कळत नाही, बारकी लेकरं फसून आणतो तू.
जाऊन द्या बाबा, पण आता इथनं पुढे ब्यायचं नाही आता आपण.
मी तर येणार नाही बघ.
मी आपण तर नाही बाबा परत येणार तुमच्या संग.
नाही नाही ब्यायचं नाही, मी आहे की तुम्हाला काय करायचंय.
हा मी नाही येणार बाबा.
नको बाबा. नाही नाही यायचं, समध्याने यायचं बरं का.
नाही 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 तुमचं तुम्ही या, मी नाही येत.
हा यायचं बरं का, आपण अख्ख्याने यायचं बरं का.